मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी धक्कादायक बातमी आज सकाळीच घडली, परंतु या धक्कादायक बातमीनंतर महाराष्ट्रामध्ये फरांडे बाबांनी व्यक्त केलेली आपली भाकणूक आणि आपलं भविष्य मात्र खरे ठरताना दिसलंय. मित्रांनो बघूया फरांडे बाबांनी महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती कशा प्रकारची भाकणूक केली होती आणि आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपल्यामध्ये नाहीत. बारामतीच्या मातीतील एक झंझावात आज तिथल्या मातीत शांत झाला, यावर विश्वास ठेवणं अशक्य आहे. अजितदादा पवार यांच्या दुर्दैवी निधनाची बातमी महाराष्ट्राला चटका लावून जाणारी आहे. राजकारणातला धुरंधर, प्रशासनावरती जरब असणारा, राजकारणातला खडा शब्द जनतेत रमणारा आणि शब्दाला जागणारा, बारामती, पिंपरी चिंचवड, पुणे सारखी शहर विकसित करणारा विकास पुरुष आज आपल्यात नाहीत. बघूया नेमकी काय व्यक्त केली होती वागणूक. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारी बातमी आज सकाळी पावणे नऊ वाजता घडली. आपल्यातील धुरंधर असे नेते अजित पवार आपल्यातून निघून गेले. फरांडे बाबांनी भविष्यवाणी केली होती दोन हजार पंचवीसची, त्यांची भाकणूक ऐका. राज्याच्या राजकारणामध्ये उलथापालथ होईल, अनपेक्षित अशा घटना घडतील आणि त्या घटना अशा असतील की ज्यामुळे या सगळ्या घटनांमध्ये दोन हजार सव्वीसचा जानेवारी हाच महिना सुरू आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस जानेवारी आणि अजित पवार आपल्यातून निघून गेले. ही घटना कशी घडली, यामध्ये काय काय समोर आले ते आज समजून घेणं गरजेचं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्या विमानाला बारामती येथे मोठा अपघात झाला. या विमानात अपघातात त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आणि संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरामध्ये बुडाला. मृत्यू झाल्याची बातमी समोर येत दादांना घेऊन जाणारा छोटं विमान जळून खाक झालं. घरामध्ये दौऱ्यासाठी ते आले होते. विमानतळाजवळच ते विमान कोसळलं. त्यांचे दोन सहाय्यक पायलट आणि दोन इतर दोघांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी अजितदादांनी प्रचार सुरू केला होता. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस या निवडणुकीसाठी एकत्र आल्या होत्या. महानगरपालिका निवडणुकींचा निकाल पाहता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींसाठी त्यांनी प्रचाराला वेग घेतला होता. अपघात नेमका कशामुळे झाला, तांत्रिक बाब काय आहे, या सर्व प्रकरणांची चौकशी विमान प्रशासनाने सुरू केली सुरू केली आहे. दरम्यान विमान कोसळलं, विमानतळाजवळच एक विमान कोसळल्याची बातमी समोर आली. बारामतीमधील या भीषण विमान अपघातामध्ये सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची माहिती सांगण्यासाठी कोणत्या लहान पोराला जरी विचारलं अजित पवार कोण होते तरी तो देखील सांगेल. पण अजित पवार आज आपल्यातून निघून गेलेत. जाता जाता अनेक मेसेज त्यांनी सोडलेत. एक पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका दरम्यान ते भाजप यांच्या विरोधामध्ये गेले आणि भाजप त्यांच्या विरोधात गेली. याच पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेदरम्यान दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या. याच निवडणुकीदरम्यान अजित पवारांचे स्टेटमेंट होतं की तुझ्या बापापेक्षा माझा काका लय मोठा आहे. अर्थातच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवारांना शेवटच्या क्षणी हे सांगायचं होतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आहेत आणि एकत्र होणार, असा अजित पवारांचा एकंदरीत रोख होता. एकंदरीत जर विचार करा ठरला तर दोन राष्ट्रवादी जाता जाता एकत्र आल्या आणि अजित पवारांनी त्या एकत्र केल्याचा संदेश महाराष्ट्रामध्ये गेल्याची या निवडणुकावरून सगळ्यात मोठी बाब लक्षात आली. असेही होत असतं, पण अजित पवारांसारखा एक मोठा माणूस, एक धुरंधर आणि हजर जबाबी प्रशासनाला धाकात धरणारा किंवा आपल्या पद्धतीने वचक ठेवणारा एक नेता जो होता तो आपल्यातून निघून गेला. कदाचित अजित पवार एकमेव असे नेते असतील की जे भले पहाटे उठून विविध कामांची चौकशी करायचे, विविध कामांचं, विकास कामांचं भूमिपूजन करायचे. सहा वाजता म्हटलं तरी ते पुणे, पिंपरी चिंचवड, बारामती मध्ये हजेरी लावायचे. उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी हॅट्रिक केली होती. त्यांच्या नावावरती उपमुख्यमंत्री पदाचे रेकॉर्ड राहिले. दोन हजार तेवीसला केलेले त्यांनी बंड बंडखोरी, नंतर एक्केचाळीस आपले निवडून आले आमदार, या सगळ्या गोष्टी अजित पवारांचे एक वेगळं नेतृत्व प्रस्थापित करतात. काकांपेक्षा अजित पवार कधी मोठे नव्हते आणि नाहीत, पण जाता जाता अजित पवारांनी काकांचा आशीर्वाद घेतला हे मात्र नक्की. राज्याच्या सगळ्या राजकारणामध्ये राजकीय गणित कशी असतील, राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आता कोणाकडे जाईल, त्यावरती कोण मालकी लावणार, ते सत्तेत राहणार की सत्तेतून बाहेर पडणार, का राज्याच्या राजकारणामध्ये सगळ्या उलथापालथी करत राहतील. पण अजित पवारांचं असं जाणं हे धक्कादायक, हे इतक्या लवकर जाण्याची वेळ अजित पवारांची नव्हती. पण म्हणतात ना, काळ आणि वेळ जर सोबत आली तर मग कुणाचंच काही चालत नाही. विमान क्रॅशेसमुळे घडणाऱ्या घटना सांगतात की विमान प्रवास हा सोपा नाहीये आणि तो नाही केला कधी योग्य ठरू शकतो. सध्याच्या घडीला अजित पवारांनी उभं केलेलं वलय त्यांच्या खासदारकीपासून, त्यांच्या आमदारकीपासून उपमुख्यमंत्री पदापर्यंत जाण्यापर्यंत अजित पवार महाराष्ट्राच्या राजकारणातील धुरंधर राहिले. हा राज्यातील राजकारणातील धुरंधर आज आपल्यातून निघून गेले. संदर्भ सुरुवातीला यासाठी जोडला होता की ही व्यक्ती अशी आहे राज्यातील राजकीय उलथापालथ करणारी. फरांडे बाबा बोलतात की त्यांनी केलेली भाकणूक अशीच होती की राज्यातील राजकारणामध्ये किंवा ओव्हरऑल राजकारणामध्ये उलथापालथ अटळ आहे, अनपेक्षित अशा घटना घडतील, सत्ता पालटतील, जाऊ शकते. या सगळ्या घडामोडीकडे जर एकंदरीत जर बघितलं गेलं तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्याच महिन्यात अजित पवारांसारखं एक मोठं नेतृत्व आपल्यातून निघून गेले. आपण आणि आपल्या सगळ्या कुटुंबाच्या वतीने, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या वतीने अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. परंतु सध्या मात्र घड्याळ कधीच दादांच्या मनगटावरून सुटलं नाही. अजितदादा गेले पण शेवटपर्यंत ते घड्याळ त्यांच्यासोबतच होतं. बारामतीवरून विमान अपघातानंतर अजित पवारांच्या मृतदेहाची ओळख फक्त त्यांच्या हातातल्या घड्याळावरच पडली. शब्द अपुरे पडतात. या मोठ्या महानेत्यास आपल्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.